विदर्भाचा नंदनवन संबोधल्या जाणाऱ्या चिखलदऱ्यामध्ये मी सध्या आहे. गेले अनेक दिवसापासून या शक्कर तलावाची जी बोटिंगची जी व्यवस्था आहे ते या ठिकाणी पूर्णपणे बंद झालेली होती, कारण की पिण्याच्या पाण्याची व्यवस्था जी आहे तेच या तलावातून करण्यात येते आणि जी पातळी जी आहे ती पूर्णपणे खालावली असल्या कारणानं या तलावामध्ये जे पर्यटकांसाठी बोटिंगची व्यवस्था करण्यात येते ते देखील या ठिकाणी बंद होती. मात्र आता गेले काही दिवसापासून सतत मुसळधार पाऊस झाला आणि त्यामुळं या तलावाची पातळी जी आहे ते वाढलेली आहे आणि या वाढलेल्या पातळीमुळं आता या ठिकाणी पर्यटकांसाठी बोटिंगची व्यवस्था देखील जे सुरू झाली आहे. आपण पाहू शकतो या ठिकाणी माझ्यासोबत सगळे पर्यटक जे आहेत ते आलेले आहेत आणि पर्यटक मोठा आनंद या ठिकाणी घेत आहेत. आणि खरं जर बघितलं तर या ठिकाणी बोटिंगची व्यवस्था पूर्णपणे बंद होती. काय सांगशील, या ठिकाणी बोटिंगची व्यवस्था बंद होती, आता पूर्णपणे सुरू झाली आहे.
आम्ही चिखलदऱ्यात आलो, बोटिंगची सुविधा जे सुरू झालेली आहे हे खरंच आमच्यासाठी चांगली गोष्ट आहे आणि खूप चांगला तलावाचा आम्ही आनंद घेत आहे इथं बोटिंगमुळे.
एकंदरीत हा तलाव जो आहे या पर्यटन विभागाचा एक जीव मानला जातो आणि या तलावामध्ये बोटिंगची व्यवस्था असल्या कारणाने पर्यटक या ठिकाणी मोठ्या प्रमाणात येतात आणि इथला आनंद घेतात. काही पर्यटक देखील माझ्यासोबत आहे. काय सांगू, बोटिंगची व्यवस्था सुरू झाली आहे, कसा आनंद वाटतो चिखलदऱ्यामध्ये?
इथे आम्ही अमरावतीतून आलो आहे सर्व लोक फिरायसाठी आणि इथे या बोटिंगच्या मुळे पर्यटकांना खूप सारे मेजवानी इथे निसर्गाचा आनंद लुटायला प्राप्त होत आहे.
गेल्या अनेक दिवसापासून ही बोटिंगची व्यवस्था जी आहे ते पूर्णपणे बंद होती, मात्र आता सुरू झाली असल्या कारणाने पर्यटकांमध्ये देखील आनंदाचं वातावरण आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट दीपंकर सर, सुरेंद्र कुमार आकोडे, Jai Maharashtra news.